नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka vlogsमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा वार खूप छान आहे आणि आज गणेश चतुर्थी आहे, तर सर्वांना आज उपवास तर असेलच. तर चला आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुंदर जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर चला, सर्व सकाळची कामे इथे आवरलेली आहे आणि आता आज गणेश जयंती असल्यामुळे देव ही छान असे स्वच्छ असे धुतलेले आहे. तर चला आज बघूया आपण आजचं कामाचं रुटीन.
Hi family.
तर इथे बाजार आलेला आहे, हा बाजार निवडीचा आहे. इथे सर्व काम इथे झालेले आहे. इथे मुलगी मला मेथीची भाजी निवडून देत आहेत. तर छान अशी हिरवीगार मेथीची भाजी आणली होती. चला आता आज करणार आहोत आपण मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. चला आता ही सुद्धा रेसिपी मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर चला आता बाजरीच्या भाकरी बनवून घेणार आहेत. तर चला आपण बघूया. मी भाकरी बनवून घेणार आहे. तर पाणी घेतलेलं आहे.
ते 3 प्रमाणामध्ये मी भाकरी बनवून घेणार आहे. तर चला इथे मी 4 भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान असं पीठ मळून भरून 4 ते 5 मिनटं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक उंडा घेऊन आपण छान अशी बाजरीची भाकर थोडंसं पीठ टाकून थापून घेणार आहोत. आणि छान आता एका साईडला तवा देखील मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवर. आणि आता छान अशा भाकर आपण थापून घेणार आहोत आणि तव्यावर टाकून आपण ही बाजरीची भाकर छान करून घेणार आहोत. तर छान या थंडीमध्ये छान लागते बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी. तर मला खूप आवडते भाकर आणि मेथीची भाजी. तर चला आता भाकर छान अशी मी थापून घेतलेली आहे आणि तवा देखील छान असं गरम झालेला होता, त्यावर छान अशी भाकर टाकलेली आहे. एका साईडने आपण पाणी लावून घेणार आहोत आणि लगेच आपण ही भाकर पलटी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. चला आता पुन्हा आपण दुसरी भाकर देखील इथे मी थापून घेणार आहेत आणि आता ही देखील छान आता थापून ही भाजून घेणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने मी छान अशा ह्या भाकरी बनवून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि या अगोदरही आपल्या चॅनलवर खूप छान अशी रेसिपीची व्हिडिओ आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. तर इथे मुली व्हिडिओ काढत होते आणि हा व्हिडिओ मी थोडा फास्टच केलेला आहे. आणि चला आता इथे छान अशा भाकरी मी इथे करून घेतलेला आहे आणि मुलगी मध्ये मध्ये करत होते, तर बघू शकता. चला भाकरी झालेली आहे.
इथं बघू शकता आता भाकरी ते झालेली आहे.
अशा पद्धतीने मी इथे चार भाकरी करून घेतलेली आहे.
करणार आहोत मेथीची भाजी.
भाजी देखील मुलीने छान अशी निवडून दिली होती.
इथे एक गड्डी भाजीची इथे निवडून घेतलेली आहे.
आणि आता भाजी आपण आता ही पातळ करून घेणार आहोत.
हिरवी मिरची,
यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे करून घेतलेल्या आहे.
लसूण आणि शेंगदाणे.
आणि मिक्सरमध्ये याचं आपण आता वाटण करून घेणार आहोत. तर चला आता मिक्सरला हे मी वाटून घेत आहेत. तर चला हा देखील व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे. आणि चला मिक्सरमध्ये मी हे वाटून घेतलेलं आहे. एका साईडला पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण थोडंसं पातळ करून घेत आहेत. चला पातेल्यामध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि आता हे वाटलेलं मिश्रण यामध्ये आपण ॲड करणार आहोत. त्या अगोदर थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि हे शेंगदाण्याचं पूर्ण वाटण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर भाजी आपण ही थोडीशी म्हणजे फ्राय सुद्धा करतो, पण मी थोडीशी पातळ मध्ये करून घेणार आहोत. तर चला तेलामध्ये छान असं हे सर्व मिश्रण मी चांगलं 1 मिनटं चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भाजी देखील आपली छान अशी निवडून घेतली होती, ती 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता स्वच्छ धुवून घेतलेली भाजी या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत. तर चला छान अशी भाजी ही खालीवर करून परतून घेणार आहोत. आणि आता छान आता याला 4 ते 5 मिनटं आपण ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. आणि छान अशी खाली वर करून आपण ही भाजी एकजीव करून घेणार आहोत. आणि यामध्ये तुम्हाला आज चवीनुसार मीठ, तिखटपणा काही वाटत असेल तर तुम्ही चवीनुसार यामध्ये टाकू शकता. तर खूप छान होते, खायला अप्रतिम लागते ही पातळ मेथीची भाजी. चला या ठिकाणी सर्व इथे मी भांडी ते घासून घेतली होती, ते सुद्धा आता मी पूर्ण आता ही रॅकला लावून देणार आहेत. आणि खूप पसारा आजूबाजूला पडलेला होता, बाजार आलेला होता, भांड्याचा पसारा होता. चला या साईडला भाजी झालेली आहे. 4 ते 5 मिनिटांनी आपली भाकरी आणि मेथीची भाजी ते तयार झालेली आहे. चला आता मुलांना जेवण्यासाठी मी वाढून देत आहे. तर चला इथे भाजी झालेली आहे आणि मेथीची भाजी देखील इथे झालेली आहे. चला, एका डिशमध्ये मी मुलाला वाढून देत आहे. तर चला, हा छोटासा विलांग होता. चला, ही डिश मी आता मुलाला वाढून देत आहे. तर मुलगा इथे बघू शकतो मी जेवायला बसलेला आहे. तो शाळेतून आलेला आहे आणि बघ म्हणतो माझा व्हिडिओ नको काढू. चला, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि सर्व किचन देखील मी इथे आवरून घेतलेलं आहे. चला, आता हा छोटा वेलांग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यानंतर देखील आपल्याला पुढचे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. तोपर्यंत हा छोटासा विलाम होता, तर नक्की लाईक करा, शेअर करा, आवडल्यास नक्की जरूर सबस्क्राईब.